दुर्गा कशी प्रकट झाली ची कथा. देवी दुर्गेची प्रकट होण्यामागची कथा. खूप खूप वर्षापूर्वी संपूर्ण विश्वात धर्म, शांती आणि आनंद नांदत होता. पण एका राक्षसानं या विश्वाला हादरवून टाकलं. त्याचं नाव होतं महिषासूर. महिषासुरानं कठोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं आणि वर मागितला की कोणताही देव, राक्षस किंवा पुरुष त्याला मारू शकणार नाही. ब्रह्मदेवांनी वर दिला, पण त्याला कधी कल्पनाही नव्हती की स्त्री शक्तीच त्याचा विनाश करेल. वर मिळताच महिषासूर गर्विष्ठ झाला. त्याने देवांना हरवून स्वर्गावर कब्जा केला. इंद्रासन पादाक्रांत केलं. धर्म आणि न्यायाचा नाश करू लागला. देव घाबरले, खचले, निराधार झाले. देव सर्वजण ब्रह्मा, विष्णू आणि महादेवांकडे गेले. तेव्हा त्यांच्या संतापातून, त्यांच्या तेजातून एक अद्भुत दिव्य प्रकाश प्रकट झाला आणि त्या तेजातून प्रकट झाली जगज्जननी आदिशक्ती दुर्गा माता. तिच्या डोळ्यात सूर्याप्रमाणे तेज होतं. तिच्या मुखावर चंद्रासारखी कोमलता होती आणि तिचं रूप ब्रह्मांडालाही थरथरवणारं होतं. ती सिंहावर आरूढ झाली आणि देवांनी तिला शस्त्र अर्पण केली. शिवानं त्रिशूळ दिलं, विष्णूंनी सुदर्शन चक्र, इंद्राने वज्र दिलं, वरुणानं शंख दिला, वायूनं धनुष्यबाण, हिमालयाने सिंह वाहन म्हणून दिलं. या सर्व शस्त्रांनी सज्ज होऊन देवी दुर्गा रणांगणात उतरली. महिषासुरानंही युद्ध पुकारलं. तो कधी सिंह झाला, कधी म्हैस, कधी हत्ती, पण प्रत्येक वेळी मातेनं त्याला नमवलं. शेवटी तो म्हैसाच्या रूपात देवीवर झेपावला. तेव्हा मातेनं प्रखर गर्जना केली, दुष्टा, तुझा अंत समीप आला आहे. आणि एका प्रचंड वारात तिनं आपला त्रिशूळ महिषासुराच्या छातीत खुपसला. एक भयंकर असा आक्रोश झाला.
महिषासुराचा गर्व चूर झाला आणि त्याचा अंत झाला. त्या दिवसापासूनच दुर्गा माता महिषासुर मर्दिनी म्हणून ओळखली जाऊ लागली. ही केवळ एका युद्धाची कथा नाही, तर हा आहे सत्याचा विजय, अधर्मावर धर्माचा विजय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा आहे स्त्री शक्तीचा विजय. या नवरात्रीला आपण सगळे मातेच्या चरणी नतमस्तक होऊया आणि प्रार्थना करूया की आपल्या आयुष्यातूनही अंधकार नाहीसा होवो आणि प्रकाश, आनंद व समृद्धी नांदो. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.